आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दोन सख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू, निफाड येथील दुर्दैवी घटना. निफाड येथील नांदुर्डी रोडवरील गोपाल जयराम ढेपले यांचे चिरंजीव प्रेम गोपाल ढेपले व प्रतीक गोपाल ढेपले हे दोन्ही भावंड त्यांच्या घरा शेताजवळील असलेले शेततळे येथे आंघोळ करण्यासाठी गेले असता लहान भाऊ शेततळ्यात पडला असता मोठ्या भावाने लहान भावाला वाचविण्यासाठी तळ्यात उडी मारली, पण दुर्दैवाने दोन्हीही भाऊ या शेततळ्यात बुडून मरण पावले. या दुर्दैवी घटनेने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. मोठ्या अथक परिश्रम घेऊन दोन्ही भावंडांचे मृतदेह शेततळ्यातून काढण्यात आले. सदर मुलांना निफाड येथील उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर दोन्ही मुलांना मृत घोषित केले. या घटनेने निफाड नागरिकात अत्यंत शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक आनंद पठारे, पोलीस कर्मचारी निलिम सागडे, सागर घोलप, स्वप्नील शिरसाट तात्काळ घटनास्थळी पोहोचले व घटनेचा पंचनामा करून आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. काल उशिरा दोन्ही भावंडांवर शोकाकुल वातावरणात निफाड येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी निफाड तालुक्यातून मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी देविदास बैरागी, निफाड.